नमस्कार, मी ANUPAMA TAKMOGE. तुम्ही बघताय माझ्या कुंडीत ॲलोवेरा कसा वाढलाय आणि अ, इतका वाढला होता तो की माझी कुंडी एका बाजूला झुकायला लागली होती. त्यामुळे मी त्यातनं अनेक छोटी छोटी रोपं काढली आणि त्याचं रिपॉटिंग केलं. असं कधीही जेव्हा होतं की खूप रोपं वाढतात तेव्हा मी रोपं काढते आणि माझ्या सोसायटीच्या ग्रुपवर त्याचे फोटो टाकते आणि मग ज्यांना हव्या हवे असतील रोपं ते घेऊन जातात. तर अ, हे अशा पद्धतीनं मी इथे ही रोपं काढून ठेवलेली आहेत. आणि रिड्यूस, रियूज आणि रिसायकल हा मंत्र मी अ, गेले अनेक वर्ष अ, अवलंबला आहे. त्यामुळे इथे नूडल्सचं चा जो कप असतो त्याच्यात लावलेलं दिसतंय तुम्हाला, श्रीखंडाचा कप आहे, मागे फिनाईलची बॉटल कापून मी त्यात लावलेला आहे. किंवा इकडे तुम्ही बघत असाल तर अ, आपलं कम्फर्टची जी बॉटल असते तिचा, शॅम्पूची बॉटल, एक साधी बॉटल. आता ही जी अ, बॉटल आहे ह्यातली काही रोपं मी माझ्या माळ्याला देणार आहे सोसायटीच्या, म्हणजे तो आमच्या सोसायटीत लावेल. ॲलोवेरा कारण खूप उपयोगी असं रोप आहे. तर अ, अशा पद्धतीने माझा पर्यावरण दिन साजरा होतोय, कारण उद्या पर्यावरण दिन आहे. तर आज माझी ही तयारी झालेली आहे आणि उद्या हा व्हिडिओ तुम्ही बघाल. Thank you, धन्यवाद. सगळ्यांना पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप झाडं लावा, खूप लावा झाडं, खूप जगवा.